नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक आज आपण वाचन करणार आहे. त्या पुस्तकमधला आपण दहावा भाग वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते. बघूया आता आपण दहावा भागामध्ये काय लिहिलेलं आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि शेअर करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि हे वाचन जे करणार आहे ते तुमच्या मनात उतरा. चला आपण स्टार्ट करूया. दहावा भाग, राजपुत्रांना वश करण्यात स्त्रियांचे अपयश. उदयनाचे हे शब्द त्या स्त्रियांच्या जिव्हारी लागले व राजपुत्राला वश करण्यासाठी त्यांनी आपले सर्व सामर्थ्य पणास लावण्याचा निश्चय केला. तथापि त्यांचे भ्रुकुटी, त्यांचे कटाक्ष, त्यांचे नखरे, त्यांचे हसणे, त्यांच्या नाजूक हालचाली हे सर्व काही त्यांच्या ठायी असून सुद्धा त्या अंतःपुरवासिनी युवतींना आपण राजपुत्राला वश करू शकू असे स्वतःबद्दल खात्री वाटत नव्हती. परंतु पुरोहित उदयनाच्या प्रेमामुळे, राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि मादकता व कामभावना ह्यांच्या प्रभावाच्या जाणिवेमुळे थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला. नंतर त्या स्त्रिया आपल्या कामगिरीस लागल्या. हिमालयाच्या अरण्यात हत्तीणीच्या कळपासमवेत हत्ती जसा फिरत असतो तशा त्या उपवनात त्या आपल्या समवेत राजपुत्रास हिंडावयास लावू लागल्या. स्त्रियांच्या समवेत तो राजपुत्र त्या मनोहर उद्यानात सूर्य जसा अप्सरांना घेऊन आपल्या राजभवनात फिरावा तसा शोभून दिसत होता. त्यांच्यापैकी काही जणींनी कामाकुल होऊन सहज लागलेल्या धक्क्यात त्यांना आपले भरदार व पीनस्तनाशी दाबून धरले, तर दुसऱ्यांनी ठेच लागून पडत असल्याचे बहाणे करून त्यांना घट्ट आलिंगन दिले व आपले वेलीसारखे गोडसर हात त्यांच्या खांद्यावर लोंबकळत सोडून त्या त्यांच्यावर वाकल्या.
तोंडाला मद्याचा वास येत असलेल्या दुसऱ्या जणीने आपल्या ताम्र रंगाच्या अधरोष्ठांनी त्याच्या कानात पुटपुटल्या, माझं गुपित ऐकावं बरं का? ज्याची शरीर उठण्याची ओली झाली होती अशा काही जणी त्याचे दोन्ही हात अंथरुणाने घट्ट धरून जणू काय त्याला हुकूमच करीत म्हणत होत्या, आमच्या पूजाविधी इथेच करा. मग पिऊन जिंकण्याचे सोंग करणारी दुसरी एक तिची निळी वस्त्र पुन्हा पुन्हा खाली सरकत असताना आपली जीभ दाखवीत अशी उभी होती की रात्री चमकणाऱ्या विद्युल्लतेप्रमाणे ती चटकन नजरेत भरत होती. काही जणी आपल्या सोन्याच्या पैंजणांचा आवाज करीत तळमळ वस्त्रात झाकलेले आपले अंग त्याला दाखवीत इकडे तिकडे फिरत होत्या. दुसऱ्या काही जणी आम्रवृक्षाच्या फांदी हातात धरून सुवर्णकलशाप्रमाणे दिसणारे आपले उरूज मुद्दा दाखवीत उभ्या होत्या. कमळाच्या ताटव्यातून आलेले कपोलपुष्प हातात धरलेली एक कमलनयनी कमलवती ब्रह्मदेवीसारखी त्या कमळमुख राजपुत्राशेजारी उभी होती. दुसरी एक सहज समजू शकेल असे मधुर गीत हावभावपूर्वक गात त्या आत्मसंयमी पुरुषाला कामोत्सुक करण्याचा प्रयत्न करत होती आणि आपल्या नम्रकंठाने जणू काही म्हणत होती, तुम्ही भ्रमात आहात बरं का? दुसरी एक जण आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपले भृकुटीची कमान ताणून वीर पुरुषाचे आविर्भाव आणून त्याची नक्कल करत होती. जिच्या कानातील कुंडले वाऱ्याच्या वाऱ्याने सारखे हलत होते अशी प्रफुल्ल उरज असलेली दुसरी एक यवना त्याला पाहून मोठमोठ्याने हसून जणू काही सांगत होती, पकडा मला जमत असेल तर. दुसरीकडे जात असताना दुसऱ्या एकीने त्याला पुष्पहाराने बांधून ठेवले तर बाकीच्या काही जणी मधुरपणे हत्तीच्या मस्तकावरील अंकुशाप्रमाणे बोचक अशा शब्दांचे मार करून त्याला जणू काही शिक्षाच करीत होत्या. त्याच्याशी वाद घालण्याची इच्छा बाळगणाऱ्या दुसऱ्या एकीने आंब्याच्या मोहराच्या डहाळी हातात धरून विषयव्यसनाने बेभान झालेल्या स्थितीत त्याला विचारले, हे कोणाचे फूल आहे?
दुसरी एक जण पुरुषी आव आणून त्याला म्हणाली, स्त्रियांकडून जिंकला गेलेला तू आज ही पृथ्वी पादाक्रांत कर. दुसरी एक चंचल नयनांनी आपले नील कमल फुगीत उत्तेजित अवस्थेत काहीशा अस्पष्ट शब्दात राजपुत्राला उद्देशून म्हणाली, पहा, मधु सुगंधी मोहरांनी भरलेला हा आम्रवृक्ष पहा. यावर बसून सोन्याच्या पिंजऱ्यात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोकिळा इथे गात आहे. या आणि या अशोकवृक्ष पहा. प्रेमिकांचे दुःख तीव्र करणाऱ्या या वृक्षावर बसून हे भ्रमर असा गुजराव करीत आहे की जणू काय ते कामगिरीने हुरळून निघाले आहे. या आणि या आम्रवृक्षाच्या कोमल डहाळीने अलिंगलेला तिलंग वृक्ष तर पहा, जणू काय हळदीची उटी लावलेल्या युवतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या पुरुषास आलिंगन दिलेले आहे. या फुललेला कुरुवक पहा. रक्तचंदन रसासारखा ताजा आणि टवटवीत दिसणारा हा वृक्ष जणू काय रमणीच्या नखाच्या रंगापुढे आपण फिके आहोत असे वाटून खाली वाकला आहे. या आणि सरोवरावर अंकुरलेला हा तरुण अशोक बघा, जणू काय आमच्या हाताच्या सौंदर्यापुढे लज्जित होऊन तो उभा आहे. ज्याच्या काठावर सभोवार सिंदुरावर जे गुंज उगवलेले आहे असे हे सरोवर पहा. जणू काय शुभ्र वल्कल वस्त्ररहित अशी रूपसुंदरी आराम घेत पहुडावी असे ते दिसत आहे. स्त्री जातीचे सार्वभौम सामर्थ्य पहा. पलीकडे पाण्यात जे चक्रवाकी पुढे पुढे जात आहे आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या दासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहे. आपल्याच तरतरीत गात असलेल्या कोकिळेचा तर स्वरालाप ऐका. दुसरी कोकिळा जणू काय त्याला निर्भयपणे रुकार दिलाकत गात आहे असे वाटते. वसंत ऋतूच्या पक्षात निर्माण होणारे उन्मत्त आपणातही निर्माण झाला असता तर आपण किती बुद्धिमान आहोत असा विचारात मग्न राहणारा पंडितांचा विचार आपणात नसता तर किती चांगले झाले असते. अशा प्रकारे प्रेमोत्सुक झालेल्या या प्रमदाने प्रेमयुद्धाचे सर्व प्रकारचे कुशल त्याने राजपुत्रावर हल्ला केला. तथापि अशा प्रकारे आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रक्षुब्ध झाला नाही किंवा हसलाही नाही.
त्याच्या निसर्ग निसर्ग अवस्थेत त्यांनी स्त्रियांना पाहून ते राजपुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागले. या स्त्रियात अशा कोणत्या गोष्टीचा उणीव आहे की त्यांना इतकेही दिसून येई की यौवन हे चंचल आहे, कारण वार्धक्य हे सौंदर्यात जे जे काही आहे ते ते सर्व नष्ट करणारे आहे. अशा प्रकारे या श्रुतिस्मनाच्या वर्षात अनेक महिने व वर्ष सारखे चाललेला होता, परंतु ते सफल झाले नाही. हे आपलं दहावा भाग वाचन झालेलं आहे. भेटूया पुढच्या भागात. नमो बुद्धाय.